नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत नगर परिषद भरती दोन हजार पंचवीसबद्दल. तर हे जे अपडेट आहे त्यामध्ये शासन मान्य किती रिक्त पदे आहेत याबद्दल आपण इथे बघणार आहोत. तर जी टोटल आहेत, जी अठराशे एकोणसत्तर पदे नगर परिषद भरतीमध्ये आहेत, तर किती टक्के पदे आहेत आणि किती टोटल पदे आहेत याबद्दल सुद्धा आपण इथे डिटेलमध्ये बघणार आहोत. तर याबद्दलच हे अपडेट आहे आणि जी आचारसंहिता आहे ती लागू होण्यापूर्वीच आपल्याला नगर परिषदची जाहिरात बघायला येण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत, तर त्याबद्दल सुद्धा आपण इथे बघूया. तर हे जे आहे की सरळ सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती, त्याचं जे प्रिपरेशन आहे तुम्हाला माहिती आहे की मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि जो तुमचा गणित बुद्धिमत्ता म्हणजे जो रिजनिंग ॲप्टिट्यूडचा जो पार्ट आहे तो तुमचा एकत्र इथे कव्हर करून घेतला जाणार आहे. आणि हा जो पॅटर्न आहे तो फिक्स्ड आहे जो आपल्या सरळ सेवेसाठी आहे. तर त्यासाठी तुम्हाला टी सी एस आणि I B P S या दोन्ही पॅटर्नच्या नुसार तुमचं प्रिपरेशन इथे करून घेतलं जाणार आहे. तर ई स्वरूपात पी डी एफ नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. तसेच जे वॉच टाईम असणार आहे सर्वात इम्पॉर्टंट, हा अनलिमिटेड असणार आहे, जेणेकरून तुम्ही मल्टिपल रिव्हिजन्स करू शकणार आहात. आणि यासाठी जी व्हॅलिडिटी असणार आहे ती वन इयरची व्हॅलिडिटी असणार आहे. मग या वन इयरच्या व्हॅलिडिटीमध्ये तुम्हाला नऊशे नव्याण्णव फीजमध्ये तुम्ही मल्टिपल टाइम्स तुम्ही लेक्चर्स बघू शकता, रिव्हिजन्स देऊ शकता आणि तुमचा स्कोअर फाइंड आउट करण्यासाठी तुम्ही टेस्टसुद्धा देऊ शकता. तर अशा प्रकारे ही बॅच कंडक्ट करण्यात आलेली आहे. याबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे nine double two six zero one eight one eight one किंवा eight five three zero one two one double zero two या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. आणि जे आपलं ॲप आहे ते तुम्हाला इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर आता आपण बघूया की जे नगर परिषदचं जे अपडेट आहे त्याबद्दल इथे बघूया की आता बघा, महाराष्ट्र नगर परिषद अभियांत्रिकी सेवा, स्थापत्य, विद्युत आणि संगणक यामध्ये काही गट क ची पदे असणार आहेत. तसेच ज्यांचं कोणाचं सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स झाला असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा ही खूप सुवर्णसंधी असणार आहे, कारण की सॅनिटरी इन्स्पेक्टरसाठी तुम्हाला तो तुमचा कोर्स असणं किंवा तुमचं जे ॲडमिशन्सचं जशी जशी रिक्वायरमेंट आहे त्याद्वारे तेच फॉर्म इथे भरू शकणार आहेत. त्यानंतर जे लेखापरीक्षण, लेखासेवक, कर निर्धारण व प्रशासकीय सेवा अधिकारी या पोस्टचं खूप जणांना क्रेज असतं, जे त्यांचं तुमचं ग्रॅज्युएशन तिथे कंप्लीट असणं गरजेचं आहे. त्यानंतर अग्निशमन सेवा, नगररचना विकास सेवा आणि नगर परिषद स्वच्छता निरीक्षक सेवा अशी वेगवेगळी पदे इथे गट क ची तुम्हाला, तसेच काही अराजपत्रित जी पदे आहेत त्याबद्दलची अ, ब आणि क ची अशी तुम्हाला पदभरती इथे बघायला मिळणार आहे. तर आता आपण जी मंजूर पदे आहेत ती बघण्यापेक्षा आणि जी कार्यरत आहेत तर मंजूर तर पदे मोस्ट ऑफ खूप म्हणजे झालेले असतात, पण जी रिक्त पदे आहेत ती तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहेत की त्याच्याद्वारे तुमची पदभरती होणार आहे. तर मग किती पदे रिक्त आहेत ते आपण इथे बघणार आहोत. जो स्थापत्य अभियान अभियांत्रिकीमध्ये किती पदे आहेत तर तुम्हाला इथे टोटल तीनशे तेरा पदे आहेत. क्लास वनची जी आहेत ती सव्वीस आहेत, क्लास टूची जी नाईंटी फाईव्ह आहेत, त्यानंतर क्ला ग्रुप सीची जी आहे ती वन नाईंटी टू आहेत. असे टोटल किती आहे? थ्री वन थ्री, म्हणजे एवढे तीनशे तेरा पदे ही काय आहेत स्थापत्य अभियांत्रिकी ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी ही चांगली वॅकन्सी असणार आहे. त्यानंतर विद्युत अभियंत अभियंता ज्यांचं इलेक्ट्रिकल आहे त्यांच्यासाठी क्लास वनचे दोनच आहेत, क्लास टूच्या आठ आहेत, त्यानंतर क्लास थ्रीच्या पंचवीस. पण ह्या ज्या पोस्ट आहेत आता इलेक्ट्रिकल इंजिनियर त्या अधिकारी लेवलच्या पोस्ट आहेत, त्यामुळे जसं एम पी एस सीच्या पोस्टिंग आहेत आपल्या की जी रिक्वायरमेंट असते आणि त्या लेवलचं जे आपल्याला वर्क करायला मिळतं ते तुम्हाला नगर परिषदमध्ये खूप प्रक चांगल्या प्रकारे इथे काम करायला मिळणार आहे. त्यामुळे या खूप चांगल्या पोस्ट आहेत. त्यानंतर संगणक अभियंता, त्यामध्ये क्लास वनच्या दोन, ग्रुप बीच्या सहा, नंतर पन्नास अशा टोटल अठ्ठावन्न आहेत. पाणी पुरवठा व जलनिस्सारण स्वच्छता अभियंता याच्या टोटल पंच्याहत्तर पदे रिक्त आहेत. त्यानंतर लेखापाल व लेखा परीक्षक या पदासाठी एकशे सत्तावन्न पदे आहेत. आणि त्यानंतर मोस्ट ऑफ जे क्रेज असलेलं पो जी पोस्ट आहे तुमची कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी, तर ही खूप चांगली पोस्ट आहे आणि त्याच्यासाठी टोटल पाचशे सेहेचाळीस पदे रिक्त आहेत. तर त्यामध्ये आता क्लास वनची जी आहेत ती पस्तीस आहेत, क्लास टूची जे आहेत ते एकशे छत्तीस आहेत आणि ग्रुप सी जे आहेत ते आहेत तीनशे पंच्याहत्तर पदे ही रिक्त असणार आहेत. त्यानंतर जे अग्निशमन सेवा आणि स्वच्छता निरीक्षक, तर अग्निशमनमध्ये जी आहे ती टोटल चारशे तीन आहेत. तर ही सुद्धा एक खूप मोठी वॅकन्सी येणार आहे, कारण की अग्निशमनसाठी तुम्हाला तुमचा तो फायरमॅनचा जो कोर्स आहे तो असणे इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे असेच स्टुडंट इथे इलिजिबल असणार आहेत. तर ही सुद्धा एक चांगली पोस्ट आहे जे स्वच्छता निरीक्षक आणि अग्निशमन सेवा आहे. स्वच्छता निरीक्षकमध्ये ज्या पोस्ट आहेत क्लास वनच्या अकरा आहेत, क्लास टूच्या एकोणचाळीस आहेत आणि ग्रुप सीच्या ज्या आहेत त्या दोनशे बत्तीस, अशा टोटल दोनशे ब्याऐंशी पदांसाठी स्वच्छता निरीक्षकच्या पोस्ट असणार आहेत. तर अशा टोटल वॅकन्सीज आहेत आणि या किती टक्क्यांमध्ये आहेत तर याद्वारे आहे. असे टोटल मिळून जी तुमची पदभरती असणार आहे ती अठराशे एकोणसत्तर पदांसाठी नगर परिषदबद्दल असणार आहे. याबद्दलचा जो अहवाल आहे तो तो आपण इथे बोललेलो आहोत, परंतु जे डिटेल नोटिफिकेशन आहे ते आता लवकरच आपल्याला बघायला मिळेल. आणि तुमचा जो अभ्यास आहे तो सुरू करा, स्टार्ट करा, जे प्रिपरेशन आहे ते लवकरच तुम्हाला स्टार्ट करायचं आहे. आणि याबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही तसं कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता.